Audio Jungle. Audio Jungle.
सदर बाजार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने मंदिर चोरीचा गुन्हा दोन तासाच्या आत उघडकीस आणून गुन्ह्यातील शंभर टक्के माल हस्तगत केला. दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता ते दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजताच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने न्यू पाच्छापेठ, अण्णाभाऊ साठे नगर, सोलापूर येथील नवनाथ युवक मंडळाचे मातंग देवीच्या मंदिराच्या दरवाजाचे कुलूप कशाने तरी तोडून आत प्रवेश करून मंदिरातील सुमारे रुपये एक्क्याण्णव हजार किमतीचे साहित्य व रोख रक्कम चोरून नेली म्हणून वगैरे मजकुराची फिर्याद शांतीलाल भोलेनाथ साबळे, राहणार घर नंबर सहाशे पंचावन्न, न्यू पाच्छापेठ, अण्णाभाऊ साठेनगर, सोलापूर यांनी दिलेल्या सदर बाजार पोलीस ठाणे गुर नंबर एकशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तेहतीस, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच प्रमाणे दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता दाखल झाली. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सैफू औदुंबर आटुळे, पोलीस हेड कॉन्स्टेबल चारशे सत्त्याण्णव, राजेश चव्हाण, पोलीस हेड कॉन्स्टेबल तेराशे चौऱ्याहत्तर, सागर सरतापे, पोलीस हेड कॉन्स्टेबल अठराशे एक्केचाळीस, सागर गुंड अकराशे एकोणीस, उमेश चव्हाण बा सतराशे चोवीस, हनुमंत पुजारी त्र्याण्णव, अनमोल लठ्ठे असे सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने कोणी संशयित इसम मिळतो का अगर कसे ते पाहण्याकरता सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत गुन्हा घडलेल्या भागात पेट्रोलिंग करत असताना त्यांना संत तुकाराम चौकात दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी साडे अकरा वाजता दोन इसम एम एच तेरा जी ए तेहतीस सदोतीस या एच एफ डिलक्स मोटारसायकलीवरून जात असताना दिसले. त्यापैकी पाठीमागे बसलेल्या इसमाच्या हातात लाल गाठोडे दिसल्याने त्याचा संशय आल्याने त्या इसमांना थांबवून त्यांनी नाव पत्ते विचारले असता त्यांनी त्यांची नावे अनिल किसन सिंग कल्लावाले, राहणार घर नंबर दोनशे एकोणनव्वद, बापूजीनगर, सोलापूर दोन, अनिल अशोक झुंजारे, राहणार घर नंबर तीनशे नऊ, उत्तर सदर बाजार, कबूतर पेटीजवळ, लष्कर, सोलापूर असे सांगितल्याचे सांगितले. अनुक्रम क्रमांक एकच्या ताब्यातील लाल कपड्याचे गाठोडे सोडून पाहिले असता त्यामध्ये पितळी भांडी व चांदीच्या दोन मूर्ती, दानपेटी चिल्लर रकमेसह दिसून आल्याने आम्ही त्यांना आहे काय त्या परिस्थितीत सदर बाजार पोलीस ठाणे येथे आणले. त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या पहाटे अण्णाभाऊ साठेनगर, न्यू पाच्छापेठ, सोलापूर येथील मंदिरात चोरी केली असून तेथील चोरलेले साहित्य आमच्याकडे आहे, ते आम्ही विक्री करता प्रयत्न करत आहोत. त्यावेळी देखील आम्ही याच मोटारसायकलवरून चोरी करण्यास गेलो होतो असे सांगितल्याचे त्या दोघांना दिनांक बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस केलेले पूजेचे साहित्य रोख रकमेसह दानपेटी असं एकूण शंभर टक्के माल हस्तगत केला. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, माननीय विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, माननीय श्री यशवंत गवारे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन, श्री अजित लकडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री भालचंद्र ढवळे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे उप पोलीस निरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार औदुंबर आटोळे, police head constable Shahjahan Mulani, police head constable Sagar Sartape, police head constable Rajesh Chavan, police constable Sagar Gund, Anmol Latte, Umesh Chavan, Hanumant Pujari, Somnath Suravase यांनी केली आहे.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.